कापूस उत्पादकतेतील अकोल्याचा सघन पॅटर्न आता देशाचे मॉडेल ठरत आहे. कोईम्बतूर येथील भारतीय कापूस परिषदेत केंद्रीय मंत्र्यांनी 2030 पर्यंत 25 लाख हेक्टरवर ही पद्धत राबवणार असल्याची घोषणा केली. पुढील वर्षभरात अकोल्यातच 50,000 हेक्टरवर सघन लागवडीची उद्दिष्ट ठेवली गेली आहे. महाराष्ट्रातील अकोला जिल्ह्यातील शेतकरी दिलीप ठाकरे यांनी सुरू केलेली सघन कापूस लागवड आता राष्ट्रीय पातळीवर पोहोचली आहे. पारंपरिक पद्धतीत एकरी केवळ 6-7 हजार झाडे तर 4-5 क्विंटल उत्पादन मिळते. परंतु ठाकरेंच्या तंत्रानुसार 20 बाय 20 सेंटीमीटर अंतराने 29 ते 40 हजार झाडांची लागवड केल्यामुळे एकरी ते 18 क्विंटल कापूस मिळू शकतो.
आता गेल्या 10 वर्षाआधी आपण जो हाय डेन्सिटी प्लांटिंग HDPS म्हणजे आपण त्याला सघन लागवड पद्धत म्हणतो, या पद्धतीची सुरुवात मागील 10 वर्षापासून माझ्या शेतात मी केलेली आहे. आणि हा जो पद्धत आहे म्हणजे ह्या अकोला जिल्ह्यामध्ये किंवा माझ्या परिसरामध्ये खूप जास्त प्रमाणात लागतो, म्हणून त्याला एक माननीय वस्त्ररोग मंत्री गिरिराज सिंहजी यांनी या पद्धतीला अकोला मॉडेल असं एक नाव दिलेलं आहे. तर त्या पद्धतीमध्ये आम्ही इथं शेती करतो. या पद्धतीमध्ये साधारणतः बियाण्याचे एकराला 5.5 ते 6 पॉकेट बियाण्याचे लागतात. यामध्ये दोन झाडातलं अंतर 15 सेंटीमीटर आणि दोन लाईनमधलं अंतर 90 सेंटीमीटर, म्हटलं 3 फूट बाय अर्धा फूट या पद्धतीमध्ये इथं लागवड होते. आणि झाडाची संख्या जर विचार केला आपण तर 29,000 झाडं यामध्ये लागतात. आणि यामध्ये भरपूर उत्पन्नाचं एक म्हणजे गणित जर तुम्हाला सांगायचं झालं तर आपण 29,000 झाडं प्रति एकरामध्ये लागवड करतो. त्यामध्ये काही इतर कारणामुळे जर उगवणशक्ती कमी झाली तर उगवणशक्ती कमी होऊन जर आपल्या झाडामध्ये जर शेतामध्ये जर 25,000 झाडं जरी राहिले तर प्रत्येक झाडाला 15 बोंडं आणि प्रत्येक बोंडाचं वजन 4 ग्राम असं जर आपण गणित केलं तर त्याचं उत्पन्न जे येते तर आपल्याला साधारणतः 15 क्विंटलपर्यंत आपल्याला उत्पन्न मिळते. यामध्ये फक्त बियाण्याचा सुरुवातच्या काळामध्ये प्रति एकर 4 पॉकेटचा खर्च वाढतो, पण बाकी इतर बरेचसे खर्च यामध्ये कमी होतात. त्यामुळे या पद्धतीमध्ये काही फार म्हणजे खर्चामध्ये फार असं काही वाढ होते अशातला काही प्रकार नाही.
या यशस्वी प्रयोगाची दखल घेत केंद्र सरकारने AkolaPattern स्वीकारला. कोईम्बतूर येथील परिषदेत केंद्रीय कृषी मंत्री ShivrajSinghChouhan यांनी 2030 पर्यंत 25 लाख हेक्टरवर ही पद्धत राबविण्याची घोषणा केली.
लेकिन कपास पे भी काम करना है। तो हाई डेंसिटी में कौन हमको रोक रहा है? उत्पादन स्पष्ट रूप से अकोला का उदाहरण आज ही बताया, यहां में लगाया हुआ है। हम हाई डेंसिटी पे जाएंगे, उसके परिणाम मिले हैं और इसके लिए उपयुक्त किस्में आईसीआर से मैं कह रहा हूं कि मुझे ये नहीं चाहिए कि 1400 किस्म रिलीज कर दी, काम कितनी आई ये तो बता, तो केवल काम की किस्म रिलीज करेंगे, ये मेरा ऑर्डर है सीधे। हम फालतू काय काय के लिए ऊर्जा लगाए, टैलेंट लगाए, जो काम ही नहीं आए किसान की।
तो जितनी जरूरी है एग्रो क्लाइमेटिक जोन के हिसाब से, और उसमें लगातार रिसर्च चलता रहता है क्योंकि उन्नत से और उन्नत, वो तो समय के साथ साथ हमको क्लाइमेट रेजिलिएंट और बाकी चीजें करती रहनी पड़ेगी, लेकिन फोकस भी करके कुछ किस्मों का हम तेजी से विकास करेंगे।
सघन तंत्रांचे शास्त्रीय पडसाद उमटू लागले आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ पुढील हंगामात अकोला जिल्ह्यात 50,000 हेक्टर क्षेत्र या पद्धतीखाली आणण्याची तयारी करत आहे.
आपले युनियन मिनिस्टर जे आहेत त्यांनीसुद्धा या ठिकाणी अकोल्यामध्ये आपण हा ट्रायल आपल्याला घ्यायचा असं त्यांनी त्या ठिकाणी मानस व्यक्त केला. आणि त्या दृष्टीनं आपल्यासुद्धा आपले कृषी मंत्री, आपलं सरकार, महाराष्ट्राचं हे सुद्धा यामध्ये अग्रेसिव्ह आहे. मागच्या वर्षी त्याच्या मिटिंग झाल्या परंतु त्याचा प्रोग्रेस झाला नाही, पण यावर्षी मोठ्या प्रमाणावर आपल्याला हे हाय डेन्सिटी प्लांटेशन आपल्या अकोल्यामध्ये आपल्याला घेऊन जायचं आहे. आणि त्यासाठी विद्यापीठाच्या बाजूनं जे जे काय त्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी लागेल ते विद्यापीठ या ठिकाणी सहभागी राहील. नंतर दुसरं, आम्ही 11 जिल्ह्यामध्ये आपण मॉडेल विलेज निवडले आहेत, फार्मर सायंटिस्ट फोरम आहेत, ज्या ठिकाणी आपले कापूस उत्पादक जिल्हे आहेत त्या ठिकाणी एक एक गाव आपण सिलेक्ट केलेलं आहे. त्या गावामध्ये सुद्धा आम्ही 3500 एकरवर हा 3500 एकरवर 3500 शेतकऱ्याकडं हा हाय डेन्सिटी प्लांटेशनचा प्रोग्राम, त्या डेमॉन्स्ट्रेशन प्रोग्राम घेतला. त्या ठिकाणी आम्ही प्राईज पण ठेवलेला आहे, त्याचं कॉम्पिटिशन ठेवलेलं आहे, त्यातून बक्षीस आपल्या शेतकऱ्याला जाईल. मागच्या वर्षी आपण हा प्रोग्राम घेतला, त्यामध्ये आपले याच्या काही शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आपल्याला 20 क्विंटलपर्यंत 22 क्विंटलपर्यंत प्रति एकरी उत्पन्न मिळालं, त्यांचा आपण आपल्या ॲग्रोटेकमध्ये आपण सन्मान केला. तर अशा पद्धतीचा हा प्रोग्राम आहे आणि त्या दृष्टीनं हाय डेन्सिटी प्लांटेशन हे आपल्या महाराष्ट्राची उत्पादक नाही तर देशाची उत्पादकता जगामध्ये पुढे घेऊन जाऊ शकेल असा विश्वास आहे. आणि त्या दृष्टीनं मी आता जसं आपल्या 5-6 पॉईंट तुम्हाला सांगितले त्या पॉईंटने जर आपण गेलो तर निश्चितपणे आपल्याला भारताची उत्पादकता आपल्याला जगाच्या समोर नेता येईल. धन्यवाद.
शेतकरी संघटनांचा अंदाज आहे की उत्पादकता वाढल्यास निव्वळ उत्पन्न किमान 30% उंचावेल. बियाणांवरचा अतिरिक्त खर्च वगळता कीटकनाशकांचा वापर कमी होतो, हेही ठाकरेंनी प्रत्यक्ष दाखवून दिले आहे. अकोल्याची ही सघन कापूस क्रांती यशस्वी ठरल्यास भारत केवळ क्षेत्रात नव्हे तर उत्पादकतेतही जागतिक अग्रस्थान मिळवेल आणि शेतकरी वर्गाचा हातही हिशेबीपणे सुस्थित होईल, हे निश्चितच.